नेटवर्कमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहे आदिवासी निकम अ, प्र परिवार. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांनी हा आदिवासी कार्यक्रम कसा काय आयोजित केलेला आहे, कुलदैवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊ. निकम साहेब, आपण काय बोलणार?
या ठिकाणी सर्व आदिवासी समाजामध्ये एक हिरव्या देवाचा कार्यक्रम असतो, कणसरी देवाचा कार्यक्रम असतो. दोन हजार एकोणीसला आम्ही सर्व निकम कुटुंबियांनी यांनी हा कणसरीचा कार्यक्रम केला आणि आज मुळवटीचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आमचे भगत आहेत, माझा सर्व परिवार आहे. या परिवारच्या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो की मी राजकारणात आल्यानंतर अनेकांनी माझे आरोप प्रत्यारोप केले. माझ्याकडे कुठल्याही प्रकारचं माझ्या विरोधात षडयंत्र रचले गेले नाही, म्हणून एक वारली समाजाचा, निकम परिवारचा एक मी माणूस पुढे गेल्यानंतर सर्व माझ्या समाजाने, माझ्या कुटुंबाने माझ्याप्रती प्रचंड हे माझ्या मागे राहिले, प्रचंड उभे राहिले. राजकारण हा वेगळा विषय, मात्र जे आमचे देवदेवताचे कार्यक्रम असतो, ठाकूर समाज असो, वारली समाज असो, कातकरी समाज असो, महादेव कोळी समाज असो, ढोकळी समाज असो, या सर्व समाजामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होतात. आणि अशा क्र अशा प्रकारचाच कार्यक्रम दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही कुटुंबाचा निकम परिवाराचा कार्यक्रम केला. आज मुळवटीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे निकम परिवारचे भगत या ठिकाणी आहेत, भगताचे सगळे अठीराखी आहेत, आमचे काका आहेत, आमचा सर्व इथं परिवार आहे. जे माझ्यावर आरोप करतात त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना उत्तर देऊ शक उत्तर देतो की माझं कुटुंब, माझा समाज माझ्याबरोबर आहे. मी माझ्या आदिवासी समाजाचा आहे. माझं अध्यक्षपद, माझं जिल्हा परिषद अध्यक्ष, माझं सभापतीपद, माझा भाऊ असेल नगराध्यक्ष किंवा उद्याला आमदारकी असेल, खासदारकी असेल, याच्यापेक्षा माझा समाज आणि माझं कुटुंब हे माझ्या पाठीशी आहे. याच्यासारखं पुण्य कोणाला लाभणार नाही. कोणी किती काही बोलो, मात्र माझं हां हां माझं कुटुंब माझ्याबरोबर आहे.
आदिवासी एकताच परिषदाचा.
त्यामुळे अशा आरोपाला मी भीक घालत नाही. एखाद्याच्या घरात एखादी आई किंवा एखादं कुटुंब किंवा गडी कामाला राहिलं म्हणजे ते कोणाच्या पुढचं होत नाही. मात्र मी खऱ्या अर्थाने निकम कुळ परिवारच्या कुटुंबाच्या पोटचा आहे हे आज माझ्या समाजाने दाखवून दिलं आहे, माझ्या कुळाने दाखवून दिलं आहे. याचा मला सार्थ अभिमान वाटतो. या ठिकाणी जे जे आरोप करतात, ज्यांनी ज्यांनी मला आरोपाच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की माझ्या निकम कुळ परिवार, माझा वारली समाज, माझा आदिवासी समाज हा निष्ठेने माझ्या बरोबर आहे. आज माझा या ठिकाणी मुळवटीचा कार्यक्रम असताना माझ्या सर्व समाजाचे, ढोरकोळी असेल, कातकरी असेल, कोकणी असेल, वारली असेल, कोळी असेल, सर्व समाज माझ्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला, माझे कुटुंब सहभागी झालं आणि या देशाला, या राज्याला, माझ्या सर्व आदिवासी समाजाला प्रचंड चांगली शक्ती देवो अशी हिरवे देवाजवळ प्रार्थना करतो. एवढंच सगळ्यांच्या वतीने, सर्व समाजा वतीने आणि कुटुंबाच्या वतीने एक प्रार्थना करतो का आत्ता तरी माझ्यावरचे आरोप बंद करा, एवढीच विनंती करतो.
त्याचबरोबर आपल्या आहे सोबत,
एक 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 मिनिट सर,
हां बोला.
एक मिनिट सर.
तुम्ही बोला.
सर, हां निकम साहेब, मागे म, आमच्या कळंबवाडी गावामध्ये म्हणजे जे कुपोषित होते त्या टायमाला मी प्रत्यक्ष तिथे उभा होतो. त्या कुपोषित कातकरी समाजाला निकम साहेबांनी धान्य पूर्ण कुपोषित जे कुपोषित जे धान्य असेल ते पूर्ण त्यांनी पुरवठा केला. हे माझ्या डोळ्याने मी बघितलेलं आहे, कारण मी शिक्षक तिथंच आहे, म्हणजे रहिवासी तिथला आहे.
नातेवाईक आहे माझा.
हां, यांचा नातलग आहे मी. याने असं क- कर्तव्य केलं तर माझ्या डोळ्याला पाणी आलं का आमच्या जातलग हा म- आदिवासी समाजाचा, वारली समाजाचा काहीतरी याने उद्धार केलेला आहे. मला एकदम गहिवरून आलं आणि त्यांनी त्या कातकरी समाजाला पार डाळी डाळीपासून तर पार तेलापर्यंत पूर्ण ब- जे असेल हा बेसन वगैरे सर्व पूर्ण देऊन टाकलं.
बेसन.
हे माझ्या मी नेत्राने बघितलेलं आहे, माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्यासोबत आहे आदिवासी समाजामध्ये एक मोठी भूमिका बजावणारे भगत. या भक्ताच्या मार्गदर्शनाखाली ते कार्यक्रम आयोजित केले जातात आणि त्यांचंच आपण मत जाणून घेऊ. आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर प्रथम आपण रात्रीपासून तर दिवसापर्यंत काय काय केलं, काय सांगाल आपण?
आपण अ, ह्याच सांगणार आहेत का हे जे प्रत्येक समाज म्हणून एकच समाज नाही हो, जे आपले जे देवाधिक जे जी आपली प्रथा घडून दिली देवांनी मान्य अवतार, तर ह्या देव मान्य अवताराला ही देवाचीच दुखापती लागत आहे. कोणाची गाई मरती आहे, कोणाच्या बकऱ्या मरती आहे, को- कोणाची पोरा मरती आहे, कोणाला अनेक दुखापती लागत आहे. मग ते दुखापतीसाठी माणूस घायाळ होतो, दवाखाना करतो, इकडं भाई भक्ताकडे जातो, भाई भक्ताकडे नाही पडला तर आराम तर दवाखान्यात जातो, दवाखान्यात नाही आराम पडला तर भाई भक्ताकडे जातो, भाई भक्तांनी तिकडं क काहीतरी जे जादूमतर पाहणी ठोकाठोका करून दया पाणी देऊन त्याला आराम आणायचा. आराम आला तर तो हो देवकार्य सिद्धांत करायचा.
आपण हे किती वर्षापासून करताय?
हे परंपरा पिढून पिढीपासून देवाने जे टायमाला मान्य घडीला ते दिवसापासून हो परंपरा चालू आहे, तर आजपर्यंत चालू आहे, आजपर्यंत टिकवला आहे. हा, तर याच्या पुढं पण टिकवावा असा माझा जे उद्धार आहे.
आपण बघू शकतात आदिवासी ही संस्कृती नाही ते एक आदर्श आहे, या पूर्ण भारत देशाला माहिती आहे. ती कशी जपावी या निकम परिवार यांनी आपल्याला दाखवून दिलेले आहे. धन्यवाद. मशाल चॅनलशी चर्चा करण्या.
पक्क्याच्या हातात दे परत तिकडून आता.
ऊन पडायचं ना.
नाही नाही पडत, धर. नाही हो, धर. किती रे, पाच फेऱ्या?
झालं आता, आता झालं.
हम्म?
तिकडे घ्या ना आता, खाली दे.
आणि दे विळा दे आता, कापून दे तिला.